नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण फार्मासिस्ट आणि टेक्निशियन या दोन पदांकरता राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जाहिरात निघालेली आहे. कोणत्या जिल्ह्याकरता जाहिरात आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो, आरोग्य सेवा पुणे परिमंडळ पुणे इथं या फार्मासिस्ट आणि टेक्निशियन पदाची जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये बघा, औषध निर्माण अधिकारी फार्मासिस्ट वॅकन्सी जी आहे ती राष्ट्रीय आरोग्य अभियान उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ पुणे इथं आहे. सॅलरी सतरा हजार रुपये प्रति महिना राहील. समुपदेशक काउन्सलर, त्याचप्रमाणे X ray technician, X ray technician राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र पुणे इथं वॅकन्सी आहे. वीस हजार रुपये प्रति महिना काउन्सलर पदाला वेतन असेल. त्याचप्रमाणे सतरा हजार रुपये वेतन एक्स रे टेक्निशियन या पदाकरता राहील. याच्याकरता बघा काय क्वालिफिकेशन हवं आहे. फार्मासिस्ट पदाकरता D pharmacy, B pharmacy, M S C I T आवश्यक कागदपत्रे, त्याचप्रमाणे शासकीय अनुभवास प्राधान्य दिले जाईल. समुपदेशक काउन्सलर या पदाकरता bachelor degree in social work, sociology, त्यानंतर सायकॉलॉजी, त्यानंतर प्रेफरन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते master degree oblique P G diploma in social work, sociology, psychology. X-ray टेक्निशियनसाठी बघा ten plus two with diploma in radiology or X-ray relevant approved university by U G C. याच्यामध्ये वॅकन्सी टोटल तीन आहेत. वयाची मर्यादा खुल्या प्रवर्गाकरता कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्ष वय दिलेलं आहे. अर्जाची फी ही अर्जासोबत उमेदवारांनी परीक्षा शुल्क रक्कम रुपये तीनशे रुपयांचा demand draft Deputy Director Health Services Pune यांच्या नावानं काढायचा आहे. अर्जासोबत डी डी आपल्याला जोडायचा आहे. अर्ज करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पुणे परिमंडळ, पुणे, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, विधानभवन समोर, पुणे चारशे अकरा झिरो झिरो एक. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा सात दोन हजार पंचवीस आहे. पंचवीस ते चोवीस सात दोन हजार पंचवीस आहे. वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे W W W dot N H M dot Maharashtra dot G O V dot in या मूळ संकेतस्थळावरून आपण आपली ही जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबू. आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये नक्की केलं जाईल. धन्यवाद.